नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे कांद्याची चटणी गावरानी पद्धतीने. तर साधी आणि सोपी आणि खायला चविष्ट लागते. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर कांद्याची चटणी बनवायला आपल्याला थोडेसे तीळ लागणार आहे आणि दोन कांदे कापून घेतलेले आहे, मीठ, चटणी आणि हळद घेऊन घेतली आणि एक मिरची घेऊन घेतलेली आहे. तर तीळ मी भाजून घेते. तर तीळ मी तव्यावर टाकून घेतले आणि याला परतून घेते मस्त. तर तीळ आपले मस्त भाजून झालेले आहेत, मी याला काढतो तव्यावरून. तर आता मी तीळ मिक्सर मधून काढून आणते
परफेक्ट आला झाला. मी तुला किती वेळ दाखवू राहिली, तू मोबाईल.
आणि संभार घेतलेला आहे, वाढून ठेवला होता मी, अवेलेबल नसला तर हे वापरायचा, मस्त वाढून ठेवायचा संभार. हे थोडंसं जिरं घेऊन घेतलं आणि एक त्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे मी आणि हा कांदा टाकून घेते. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे.
हम्म. आपलं
याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते म्हणजे कांदा लवकर होईल आपला. हा टाकलेला कांदा लवकर होऊन जाईल मीठ टाकल्याने. मी हे तीळ बारीक करून आणले आहे मिक्सरमधून, आता मी याच्यामध्ये काढून घेते ते.
गाडी मागे.
आणि मित्रांनो, तुम्ही माझे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट करून दिले त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशीच तुमची प्रतिक्रिया मला दाखवा आणि मी पण माझं हे चालूच ठेवणार, मग मस्त नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवत राहणार. तर हे बघा, पाहुणे आलेले आहे, कांद्याची चटणी मी यांच्यासाठी करत आहे स्पेशल, यांना खूप आवडते. मी म्हटलं चला तुम्हाला मी आज बनवून देते. बघा वाटच बघत आहे कधी बनते म्हणून. थांबा थांबा, बनते आपली कांद्याची चटणी मस्त चविष्ट गावरानी पद्धतीने.
Chulivarchi Chav.
तर हे बघा आपला कांदा लालसर झालेला आहे. तर याच्यामध्ये मी चटणी आणि हळद टाकून घेते.
पहिले कांदा मस्त होऊ द्यायचा, नंतर चटणी मीठ टाकायचं. तर हे बघा आपला कांद्याची चटणी आता होत आलेली आहे आणि मस्त कलर आलेला आहे त्याला का. तर याच्यामध्ये आता मी सांबार टाकून घेते आणि आपण हे भाजून घेतलेले तीळ बारीक केले आणि हे आता याच्यामध्ये टाकायचे आखरीला. तर हे बघा कांद्याची चटणी तयार झालेली आहे. तर एका प्लेटीत आपण मस्त काढून घेऊया आणि खाऊया. हम्म हम्म कशी झाली हो?
मस्त झाली.
हे बघा कमी साहित्यात मस्त जेवण होते आता. या जेवायला. तर आम्ही सगळेजण जेवण करतो, तुम्ही पण या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया, धन्यवाद.
धन्यवाद.